अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik Varada Hari Vitthal Shri Dnyandev Tukaram Pandharinath भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 15 नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गुरु वासराची गाय भाग 1. हे गुरुराया, मला अपकीर्ती मिळू नये, अशी माझ्या हातून कृती घडू नये म्हणून सतत मी तुझी कीर्ती गात आहे. असे माझ्या हृदयात भरते येते, तसेच ते भरते तुझ्याही हृदयात येऊ देत. मुसळधार जलधारा कोसळल्या म्हणून त्याचा सागरावर परिणाम होत नाही. तसेच असंख्य भक्त जनसमर्थ जरी आले, अमर्याद जरी आले, तरी त्याचा दर्द श्री गुरुरायांना नसतो. हे गुरुराया, मी आधाशे आहे, मला भुकेल्याला षडरसाचे अन्न दिले आहे, त्यामुळे मनाची व देहाची तृप्ती होत आहे, त्यामुळे दारिद्र्य जाईल. भावनेने स्मराल तर हातात गवसेल. माझे मन तर खवीस आहे. माझ्या दैवाने मला मांदूस म्हणजे धनाची पेटी घावली आहे, पण अपेक्षेची घूस लागत आहे. गुरुराया, काय करू? माझ्या कातळ्याचे जोडे जरी घातले तरी ते उपकार फिटायचे नाहीत. असे तुझे लीलांचे कौतुक आहे. तू अगम्याचे स्थान आहेस असा वाण टाकून तुझे गुण पाहून तुझ्यावरून पंचप्राण ओवाळावे वाटतात. त्यामुळे मनाला कृतार्थता मिळते, दुसरे काही वाटत नाही. आनंदाने भावनेने भजणे मात्र माझे काम आहे. माझ्या मनात काम क्रोध कोंदला आहे, तरीही आनंद नाचत आहे, म्हणून हे आनंद कंदा माझ्या मनाला मोद दे. मग श्री गुरुचा महिमा असा असतो, त्याच्या वाणीचा महिमा असा असतो की पापाचा गाव जाळून टाकतात आणि कल्याण करतात. तू बोलविल्या रेडा बोलेल, चालवला तर स्थावर चालेल.
हलविला तर प्राण हलेल असा तू ज्ञानेश्वर आहेस. तुझ्या कृपेचा हस्त सतत असावा, त्यामुळे माझी काही कल्याण घडेल. दोन ओंडक्याची सागरात भेट होते, एक लाट त्यांना तोडून टाकते, पुन्हा जीवनात गाठ पडेल ना पडेल अशी जीवनात गत असते. मानवी जीवन नारायण एक करीत असतो आणि कर्म प्राक्तन वेगळेच घडविते. पूर्वी तू सुदाम्याचे पोहे कोरडेच खाल्ले, त्याचे दारिद्र्य फेडलेस, त्याच्या कर्तृत्वाचे वर्णन काय करावे? तू जीवाचा जीवलग आहेस. ऋणानुबंधामुळे सलगी वाढली, ध्यानात राहिलास, आता गप्प कसा राहू? सतत तू माझ्या स्मरणात असतोस, अशी तुझी अमर्याद सत्ता आहे. यशवंता धाव, किती विनवू मी तुला आता. जयवंता धाव, असे लक्षावधी येतात आधी परमावधी सुखाची पावती पावतात. ज्याचा त्याला न्याय देऊन तू मोकळा झाला आहेस. श्रद्धावंताला ज्ञान लाभते, ज्ञानवंताला सुख लाभते. सुखाने गुरुभजन करावे, दुःखदायी दिशांना पळतील. जगा अनुभव देतोस, जीवनाचा नवा पथ दाखवतोस. तो मार्ग मला का दाखवत नाहीस? तो दिवा मज दावा, मज काही अनुभव मिळावा, ती भावना वाढेल, त्याने तुझे गोड नाम गाईन. आरती म्हणजे जाणून घेणारे, अर्थार्थी म्हणजे पैसा हवे असणारे. सामान्याने अर्थी बुद्धीनुसार प्रीती मागत असतात आणि भगवंतालाही ती अर्पण करतात. मग भगवंत कोड कौतुक पुरवितो. त्याचे प्रेम किती गोड असते. तुझ्यापुढे नम्रपणाने हात जोडत आहे. जे त्याच्या पदाचे तीर्थाचे स्मरण करतात व जलमस्तकी धारण करतात त्यांना तीर्थाचे स्नान घडते व शुद्ध आत्मब्रह्म तेज प्राप्त होते. तुझ्या चरणाचे जल पापाचा चिखल काढून टाकेल, तेज वाढवेल, वैराग्याची प्रभा पसरवेल. गुरुचरणी भाव ठेवताच प्रत्यक्ष देव भेटतो. भक्ती मार्गाने गुरुना भजावे, दुसरा मार्ग नको. त्यांचे पाहणे म्हणजे चिंता हरणे होय, देह देही तरुण जाणे होय, भ्रांतीचे धरणे फिटणे होय. त्याच्या योग शक्तीने भक्ती आणि मुक्ती पावाल, अक्षय शांती लाभेल. भक्तिदाता तोच आहे, म्हणून पुन्हा पुन्हा भक्तांची मांदियाळी येत असते. केवळ संसार दर जाळण्यासाठी त्यांना पुन्हा या असे कोणी सांगत नाही. प्रचाराशिवाय ज्याच्या त्याला तू तुझ्या भक्ती सूत्रामध्ये बांधल्या कारणाने तो पुन्हा पुन्हा येतच आहे, येतच आहे आणि येतच आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.